नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 18 मार्च 2025. तर मित्रांनो, बाजार समिती लातूर जिल्ह्यातील शेतमाल गहू आवक 7 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 2930, सरसंद्राई 2940, जास्तीत जास्त 2950 रुपये क्विंटल जात होती 2189. शेतमाल ज्वारी आवक 22 क्विंटल, कमीत कमी 1626, सरसंद्राई 2046, जास्तीत जास्त दर 2363 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा, शेतमाल हरभरा आवक 337 क्विंटल, कमीत कमी 4955, सरसंद्राई 5121, जास्तीत जास्त दर 5321 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 677 क्विंटल, कमीत कमी 5192, सरसंद्राई 5266, जास्तीत जास्त दर 5337 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 92 क्विंटल, कमीत कमी 7000 रुपये, सरसंद्राई 7100, जास्तीत जास्त दर 7200 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 6733 क्विंटल, कमीत कमी 7071, सरसंद्राई 7237, जास्तीत जास्त दर 7353 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते 15 आवक 250 क्विंटल, कमीत कमी 7151, सरसंद्राई 7210, जास्तीत जास्त दर 7271 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 90 क्विंटल, कमीत कमी 6400, सरसंद्राई 6500, जास्तीत जास्त 6600 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 45 क्विंटल, कमीत कमी 5581, सरसंद्राई 5618, जास्तीत जास्त दर 5656 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक 60 क्विंटल, कमीत कमी 4880, सरसंद्राई 5000 रुपये, जास्तीत जास्त 5550 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 16,035 क्विंटल, कमीत कमी 3675, सरसंद्र 3874, जास्तीत जास्त 4039 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.